सन्मान्य यात्रेकरूंना या ठिकाणी नम्र विनंती आहे, कारण ज्या भाळवणीत सिकंदर शेख पीर साहेबाच्या कृपेने आमचे ग्रामदैवत पीरसाहेब असता मानलं गावांना असताना या ठिकाणी अनेक वर्षातून गेल्या वर्षी जो पोर्शन राबवला त्या पोर्शनमध्ये सिकंदर शेखनं आपला विजय दाखवून महाराष्ट्रातील पैलवान नामवंत असणारा भाळवणी गावाचं नाव महाराष्ट्रात जाहीर केलं, त्याबद्दल त्यांना मी पहिल्यांदा धन्यवाद देतो. त्याच वेळेला यात्रा कमिटीच्या सहकार्यानं मी स्वतः जाहीर केलेलं आहे की सलग 5 वर्षे हा पोर्शन राबविला जाईल, कारण ह्या गावातील असणारे दानशूर मंडळी मगाच्यानं तुम्ही पाहत आहात, जे फेटे बांधलेली माणसं आहेत ती अतिशय मनानं समाधानकारक आणि धाडसी वृत्तीचे आहेत, त्यांच्यात भर पडली पाहिजे. ह्या गावातील प्रत्येक नागरिकाच्या मनात ती रक्त शिरलं पाहिजे आणि भावी पिढी उदयाला आली पाहिजे, असा केशव पाटलांचा ध्यास असताना ह्या गावात दुसऱ्या वर्षाचं खेळण्याचा समारोप आज आम्ही करीत आहोत. इथून पुढं 3 वर्षे शिल्लक आहेत, त्याच्यासाठी आमचं गाव अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. समाज 5-6 समाज आहेत, ह्या समाजातल्या लोकांना पीर साहेबाच्या कृपेनं प्रती ही होऊन भावनावश होऊन ह्या कुस्ती मैदानाचं श्रेय त्यांना मिळावं, अनेक पद्धतीनं मोठ्या कुस्त्या लागाव्यात अशी परमेश्वर त्यांनी पीर साहेबाच्या वतीनं साक्ष देऊन तुम्हाला मी आज नम्रपणानं सांगतो, इथंच थांबतो. तसेच ज्या पद्धतीनं यात्रा कमिटी ह्या गावात तयार करीत असताना सन्माननीय सयाजी बाबूराव धनवडे सोनेरा सहकारी साखर कारखाना डायरेक्टर हे स्वतः लक्ष घालून रात्रीचा दिवस करून त्यांच्या लोकवर्गणीत फिरून मान अपमान सगळं सहन करताना घरोघरी जाऊन पैसे गोळा करून एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्यक्रम करून एवढं साधं सोपं काम नाही. त्यांचा ध्यास आहे एक कुंडल आणि विटा ह्यांच्या समोर ह्यांच्या सामने तरी आपण ह्या सामील झालं पाहिजे.
टाळ्या टाळ्या.
खानापूर तालुक्यात असणारं मोठं गाव भाळवणी ह्यांचा आदर्श जिल्ह्यापर्यंत गेला पाहिजे अशी त्यांची भावना आहे. म्हणून यात्रा कमिटीच्या वतीनं मी स्वतः आणि एक उल्लेख करून सांगतो, ह्या संपूर्ण कमिटीला मुस्लिम समाजाचा कॅशियर आहे, त्याचं नाव असलम मुल्ला. 3 नंबर सामाजिक कार्यकर्ता, अनेक जाती धर्माचा विचार करून सर्वसामान्याला दाद देणारा पोपट विठ्ठल शिंदे, ह्या तिन्ही माणसांचं यात्रा कमिटीच्या वतीनं फेटा बांधून त्यांना जाहीर सत्कार करीत आहोत. यानंतर संपूर्ण गावातील लोकांनी, ह्या प्रेक्षकांनी, माझ्या युवक मित्रांनी जी सहनशीलता बाळगली आणि ह्यो ध्यास पूर्ण अस्तित्वाला आणला, अतिशय सहकार्य चांगल्या पद्धतीने केलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद केशव पाटील. आपले विचार अतिशय मोलाचे आपण या कुस्ती मैदानामध्ये मांडलेले आहेत. गटतटच बाजूला सारून सामोपचारांना काम करण्याची जिद्द यात्रा कमिटी.